नमस्कार. एक विचार घ्या, एक विचार घ्या, त्याचा सतत विचार करा, त्याचा सतत विचार करा व त्या विचाराला आपलं आयुष्य बनवा, त्या विचाराला आपलं आयुष्य बनवा. मोठी स्वप्ने पहा, त्याची स्वप्ने पहा, त्याची स्वप्ने पहा. मेंदू, स्नायू, मेंदू, स्नायू व शरीरातील इतर भागाला त्या विचारामध्ये बुडून जाऊ द्या. मेंदू, स्नायू व शरीरातील इतर भागाला त्या विचारांमध्ये बुडून जाऊ द्या. आणि हाच मार्ग यशस्वी होण्याचा आहे आणि हाच मार्ग यशस्वी होण्याचा आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद.